जे ते सगळ्यांनी जे फर्स्ट म्हणजे ते रेझोल्युशन असा ते नल अँड व्हाईट की इट इज व्हेरी म्हणजे अँटी नॅशनल रेझोल्युशन असा ते आणि त्यामुळे आमचे आमची मागणी असा की राष्ट्रीयत्व हा धक्क झाला दुसरं म्हणजे पंचायत जी आता ताणे आमच्या सगळ्यांची धार्मिक भावना दुखाल्ली असा आणि राष्ट्रीय भावना जे आमचे शिवप्रेमी आम्ही आम्ही देव सारखे मानतात छत्रपती त्याविषयी त्यांनी इन रायटिंग ही माफी येवपाकूच आयली तांचे कडल्यान ही आमची मागणी आसा आनी तिसऱ्यो हांगासर ती पंचायतीचेर अशे तरेन केल्या स्ट्रिक्ट स्ट्रीक्ट एक्शन जावची आनी ती डिजॉल्व जावची आमची बाकीच्यान हात रोंप वचपाक जाय इवन द सेक्रेटरी आसा पळय सेक्रेटूय करपा आयली की रोंग ग्रीक गेल्लें आसा म्हणटा ताणी रोखडें इंडिवेशन बी करपा आसले जाव ते हाडां धाडपाचो प्रयत्न करपा सेक्रेटरी कसो कर सेक्रेटरीकू नोटीस नोटीस दिपा मेमो दिवपाक जावंक म्हणतात की ताणें रोंग जाला ती गोश्टी ताणें उबी रावन सांगली उबी रावन पळयली म्हणून

तेंचे म्हणणं असं आहे की बाकी शिवजयंती दिसता त्यांना बाकीचे सगळे पंचायतींनी बॅनर लावपाक परमिशन दिले तर फक्त ती रुमडा डोलीच्या पंचायतीन बॅनर लावपाक परमिशन दिले ना त्यांना तिचे तसे एक्शन जाऊ जाऊ जाय आणि याच्या पुढे त्याचे ती कारवाई जाऊ जाय त्यांचे असे म्हणणे असतात की छत्रपती शिवाजी महाराज ह्यांचे कार्य मोठे असा गोया भीत आणि त्या खातीर जसे बाकीचे पंचायती त्यांना ते बॅनर लावून दिले शिवाय ते मनोव काय मनाही केली ना तर रुम नंबर दौरली असं किंवा घडले की त्यांच्यानी बॅनर लावून दिले ना म्हणणे असं हा सरपंच आणि सेक्रेटरी आठवतं आणि ती ते घेऊन जाई घडले की त्या बॅनर दिले ना आणि बाकीचे लाभा दिला पोप त्या दिलेटेशन बाकीचे सगळ्या शैलेंद्र विरेंद्र बाबुराय नाईक चंद्रकांत पंडीत आणि मंतेश रागी रागीश सगळे शिवसेनेच्या संस्थे अंडर वेगळ्या वेगळ्या प्रभागात काम करतात त्यांना आखवून एक फिअरिंग घेतल्या बरी आणि जर हातून योग्य तो मार्ग काढ काढप जर ते बेकायदेशीर असतात जर ते हरकेशीर प्रमाणे करचे पडत कारवाई कर गोयभरातले प्रातिनिधीक स्वरूपात रुमडामळ दवर्ली हंगा शिवजयंतीच्या आदल्या दिसा प्रकार फलक, जो प्रकार पंचायतीन घडलो की शिवाजी महाराजांचे नाव मेन्शन करपी कसले बॅनर्स आणि फलक हका मनाई केली थंच्या लोकल सरपंचान मुश्ताक शेख असे नाव ताजे सो ताजो ह्या अराष्ट्रीय कृतीचो राष्ट्रद्रोही कृतीचो निषेध म्हणून आम्ही सगळे शिवप्रेमी संघटीत झाले सगळ्या संघटनांचे नऊ नऊ ते दहा संघटनांचे प्रतिनिधी हांगा उपस्थित आसात आम्ही सगळ्यांनी हांगाचे पंचायत डायरेक्टर जे आसा बा पिळणकर हांकां एक निवेदन केलें की ते ज्या पंचायतीन हे रेजोल्युशन घेतले ताजे बडतर्फी जाऊची त्या सरपंचाची आणि सगळी ती पंचायत जी आसा ही राष्ट्रद्रोही कृती केल्यामुळे त्या सगळ्या पंचायतीचेच कायद्याच्या चौकटीत जे जे हे आसा म्हणजे प्रावधान जे आसात ताज्यानुसार ती पंचायत सगळी हे जाऊची म्हणजे डिझॉल्व जाऊची ना हजे भयंकर परिणाम हिंदू तिथी प्रमाणे आता पंधरा मार्चाक परत शिवजयंती गोयच्या अनेक भागांनी साजरी केली वतली ताज्या पहिली काय ॲक्शन झाली ना अनेक प्रतिक्रिया समाजातल अजून ते येवपाच्यो आसात तातूंतल्यान चार गजाली कायदा सुवेवस्थेचो हिंदू मतांकडे खेळिल्यामुळे जबरदस्तीन एका विशिष्ट कम्युनिटीन ताजो काही हे जावचो नाही बिघाड जावचो नाही हाज्या खातीर आम्ही प्रशासनाक विनंती करतात पंचायत डायरेक्टरांक विनंती करता की तांच्यानी बेगिनातल्या बेगीन, बेगीन सगळ्या शिवप्रेमी संघटनांचो मान दवरून ह्या सरपंचाचेर आणि त्या पर्टिक्युलर पंचायतीचे बेगिनातल्या बेगीन, बेगीन सक्त कारवाई करची हे जे सरपंच आणि पंचायत असा त्यांनी लेखी माफी सगळ्या शिवभक्तांची कारण हो विषय फक्त पुरती मर्यादित उरूक ना तर राष्ट्रीय स्तरचे असा महाराष्ट्रात तर हा प्रतिक्रिया मोठ्या प्रमाणात उमटप लागल्या कित्याक ही अशी पहिलीच पंचायत असा जेणे अशे अराष्ट्रीय कृती करण्याची धारिश्ट दाखवला त्यामुळे छत्रपती शिवरायांचा अवमान असा आणि खोच शिवभक्त अवमान सहन करचो ना आणि या खातीर सगळ्यांनी निश्चय केला की थीक ठिकठिकाणी आता छत्रपतींची छायाचित्र ही लायली वतली पूर्ण गोयभरांनी दिसतली आणि ह्याच माध्यमातल्या आम्ही निषेध नोंदयतले आणि जर हाचेर किती कृती ना, जाल्यार फुडे जनतेची जी उद्रेक आसा ताका शासन प्रशासनाक तोंड दिवचे पडतं या खातीर ताबडतोब कृती जावची अशी आमची ह्या हाचे फाटल्यान मागणी आसा